Laxmichya Paulani मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, सोहम अद्वैतची मस्करी करत असतो. सोहम, अद्वैत, आबा खूप छान गप्पा मारत असतात. इतक्यात अनामिकाच्या फोनवरती बाबांचा फोन येतो. तिचे बाबा तिची विचारपूस करत असतात. अनामिका फोन आणून डायरेक्टली आबांना देते. फोन लाऊडस्पीकरवरती असतो. तिचे बाबा जे काही बोलतात ते सर्वांना ऐकू येत असतं. तिचे बाबा विचारपूस करू लागतात, माझी मुलगी रुळली का? आबा म्हणतात, तुमच्या मुलीचा संसार कसा सुरू आहे हे पाहण्यासाठी तुम्ही आलेलंच नाही आहात. तेव्हा आबा आणि तिच्या बाबांमध्ये संवाद होतो. अद्वैत म्हणतो, त्यांना म्हण ना तुम्ही सगळेजण या भेटायला. त्याप्रमाणे अनामिका म्हणते, अहो बाबा या ना तुम्ही भेटायला. तिचे बाबा म्हणतात, सध्या कोर्टात काम आहे, पण मी नक्की तुझ्या भावाला पाठवून देईन भेटायला, असं म्हणतात. ते म्हणतात की जावई बापूंकडे फोन देना, खूप दिवस झालं बोलणं झालेलं नाही आहे. सोहम तिथे असूनही अनामिका म्हणते, तो बाहेर गेलाय बाबा, तो घरी आला ना मी नक्की तुम्हाला फोन करायला सांगेन. आता सर्वांसमोर अनामिकाने सोहमचा अपमान केलेला असतो आणि तिथून निघून गेलेली असते. आता रजनी सोहमला तिच्या मागे पाठवते.